जयाजी सूर्यवंशी आणि संदीप गिद्दे यांना हाताशी धरून हा संप फोडल्याचा आरोप केला जातोय. काही शेतकरी नेत्यांनी हा आरोप केलाय. संप मागे घेण्यावरून आता अनेक वाद निर्माण होत आहेत. संप सुरूच ठेवण्याचा अनेक संघटनांनी निर्धार देखील केलाय. तर ज्येष्ठ शेतकरी नेते या संपातच सक्रिय राहणार असल्याची आता माहिती समोर होते. शेतकरी संप फोडल्याचा मुख्यमंत्र्यांवर आरोप केला जातोय. जयाजी सूर्यवंशी आणि संदीप गिद्दे यांना हाताशी धरून हा संप फोडल्याचा आरोप काही शेतकरी नेत्यांनी केलाय. त्यामुळे संप मागे घेण्यावरून देखील आता वाद आपल्याला पाहायला मिळतात. संप सुरूच ठेवण्याचा अनेक संघटनांचा देखील निर्णय आता समोर येतोय. या संदर्भात बोलण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते JAYANT PATIL आपल्यासोबत आहेत. पाटील सर, काल झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये शेतकरी संप मागे घेण्याचा हा निर्णय झाला, मात्र आता शेतकरी संप कुठेतरी फोडला जात असल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांवर होतोय. काय आपली प्रतिक्रिया?
काल रात्री उशिरा चर्चा झाली, म्हणजे पहाटे, आणि जी आश्वासनं दिली त्यात सर्व बहुतेक सगळी आश्वासनं याची चर्चा 3 वर्ष चालू आहे MAHARASHTRA त. MAHARASHTRA च्या विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा आम्ही हे करू ते करू सांगितलं, पण कोणाचा विश्वास आता राहिलेला नाही. आणि त्यामुळे एवढं मोठं आंदोलन फक्त गोड बोलून आणि अमकं करू, ह्याची कमिटी करू, त्या थोड्या दिवसांनी आम्ही ह्याच्यावर निर्णय करू, त्याच्यावर निर्णय करू. आता विजेचे दर वाढलेले आहेत, त्याच्यावर काही चर्चा नाही. विजेचे वाढलेले दर रद्द झाले पाहिजेत आणि जुनेच दर राहिले पाहिजेत, ही शेतकऱ्यांची मागणी होती. त्याच्यावर मुख्यमंत्री काही बोललेले दिसत नाहीत. त्याचबरोबर आता कर्ज अल्पभूधारकांचे कर्ज ही आम्ही माफ करू ही भूमिका त्यांनी घेतली, पण कशी कमिटी करणार, त्याचा अभ्यास करणार. आता मुख्यमंत्री MAHARASHTRA त अनेक वेळा सांगतायत की आम्ही अभ्यास करतोय, शेतकरी त्यामुळेच कर्जावर संपावर गेला. आता एवढं होऊन देखील जर मुख्यमंत्री सगळ्या शेतकऱ्यांच्यावर बसून चर्चा करून त्यांचा अभ्यास वापरून जर निर्णय घेणार नसतील आणि पुन्हा हे पुढे ढकलणार असतील, तर याचा अर्थ की काहीतरी करून ह्या संप जो व्हायला लागलेला आहे तो मिटवणे आणि पुढे जाणे, मग पुढचं पुढे बघू, अशी भूमिका मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दिसते. ठोसपणाने निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले असते तर त्याच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. हे आज जे बोललेले आहेत ते TV वर दिसतंय आम्हाला, ते तर ते अनेक वेळा बोललेले आहेत, पण निर्णय होत नाही. नुसती आश्वासनं शेतकऱ्यांना दिली जातात, म्हणून तर शेतकरी आज संपावर आला. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या ठोस आश्वासनाशिवाय MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांचं समाधान होणार नाही अशी माझी खात्री आहे. आणि शेवटी एक मराठीत म्हण आहे, लबाडाच्या घरचं निमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. तशी परिस्थिती मुख्यमंत्र्यांची आणि या सरकारची आहे. आणि म्हणून या दिलेल्या आश्वासनाच्या बाबतीत पुढं करू यापेक्षा आज काय करणार, आणि हे एवढा मोठा संप MAHARASHTRAत चालू आहे, त्या शेतकऱ्याला काय दिलासा देणार, त्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणजे आजच घोषित करायला पाहिजे होता, पण तसं करताना ते दिसत नाहीत. ठराविक लोकांशी चर्चा त्यांनी केली, त्यांचं समाधान झालंय असं ते जर म्हणत असतील तर माझं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण महाराष्ट्रातला सर्वदूर पसरलेला जो शेतकरी आज नाराज आहे त्याचं मात्र समाधान मुख्यमंत्र्यांच्या असल्या थातुरमातुर आश्वासनानं होईल असं मला वाटत नाही.
धन्यवाद पाटील सर MAHARASHTRA 1शी बोलल्याबद्दल.